बघा इथं असा डिंक पण तळून घेतलेला मी तेलात, एकदम लायलन चिवड्यासारखा झालेला आहे. एक छटाक आणलेला तर मस्त असा निळसर याचा कलर झालाय. काय काय ह्यांचा कसं हा का
आणि तसंच लागतंय लायलांच्या चिवट्यावर. हा ना,
नाही, टेस्ट वेगळी असते.
अगं तसंच लागतंय.
हा कर करणं लागते करकरा, पण आतमध्ये चव वेगळी लागते का
हा, जे आता नरड्यामध्ये
खाताने. तर आता यात मिसळते आणि दळते सरक.
चिटकतंय.
हे असा पण बारीक होऊ शकतोय असा हाताने, पण नाही, ह्याला मिक्सरमध्येच करणार आहे मी.
हे पाणी पिऊ शकतो आपण.
हा पाणी
हा, ह्याच्यात
आम्ही ना पहिलं झाडाचा डिंक काढू काढू खायचो, लय खायचो. असं गोळची गोळं सासवायचो, असं चांगला किलो किलो सासवायचो. दिवसभर कामच काय असायचं आम्हाला, डिंक काढायचा, सासवायचा, खायचा, वाळवायचा उन्हाळ्यात आणि खायचो आम्ही, लय खायचो. तेव्हा काय कळत नव्हतं म्हणजे याच्यापासून काय फायदा आहे डिंक, पण डिंक खाल्लेलं चांगलं असतं. आता विकत आणलाय मी एवढा 20 रुपयाचा आहे ह्यो. पहिला आम्ही असं चांगला किलो किलो काढायचं, ते पण चांगला डिंक कशाचा असतो खायला, लिंबाच्या झाडाचा आणि बाबळीच्या झाडाचा. बाबळी म्हणजे तसली रानात बाबळ असतात बघा, तसल्या बाबळीचा, मोठ्या बाबळीचा
काय आहे? डिंक.
डिंक तळलाय. शंभू तर लायले चिवड्यानेच खायलाय करकरा. तर ह्याच्यात घालून दळायचं रे बाबा.
ते हाय माहिती, पण पाठ नाही मला. आज का कविताचं नाव आठवत त्याची म्हणाले.
भरला बाया सुटावडा, काय नवाल झालं बाया त्या सुटावड्याचं एक भरला. आता रोज खायचं एक चमच्याभर, चमच्याभरच म्हणते आपला, वाटेभर खाता येईल. <laughs> 2 किलोचा झाला. तर बघा मायाने आमचे आज पोहे केलेत. मी कामावरून आले, मी काहीच केलं नाही. इथं बघा पोहे केलेत मायाने. अगं बाय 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 बाय, मी म्हणलं लय अगं बाय बाय. माया शिरा केला का?
हा,
मी म्हणलं लय चांगलं केलं असताना तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवते. मी काय प्लॅनिंग करून नव्हते बरं का असलं केलं आहे म्हणून मला वाटलं लय चांगलं केलं आहे, छान म्हणजे जरा बऱ्यापैकी केला असन. पण काय झालं ना, पोहे भिजलं लय, त्याच्यामुळं झाला असा रवा उपीट काय म्हणायचं ती म्हणा. आणि कोथिंबीर इतकाली असते का ग माय? औ येतो अग बा, चिरली नाही होय कोथिंबीर, मग एवढाली असते का?
मेथी आहे, मेथी आहे.
आता बघू, दिसायला तर असे झाल्यात.
दे मग मला. हे बघ. मला पण सांगतोस मग.
ए कांदा चिर शंभू, पण
हाय तिकडे ते ताट. जेवलंय शंभू.
जेवलं की आलेलं शाळेतून.
हम्म. हा.
तर बघा असं केलेत पोहे, पण राहत नाहीत असं, म्हणजे वाईट झाल्यात म्हणून कोणी नाही खात असं नाही, सगळे आवडीने खात्यात आणि मी पण आवडीनेच खाणार आहे, कारण मी आता कामावून आलेले, मला सगळ्या गोष्टीचा लय कटाळा आलेला आहे. घरी असल्यामुळेच माणूस आटासानी करतं. बघू आता दिसायला तर असं झाल्यात, मग चवीला कसं झालंय काय माहिती. पाणी बी आण बाबा.
शेंगदाण्यासोबत खायचं.
ती माया भिजून नाही एवढ्या वेळ ठेवायचं ग, तरी तुला म्हणलं होतं मी लगेच इकडं कांदा टमाटा चिरल्याच्या नंतर मग पोहे भिजाय घालायचं आणि लगेच टाकायचं. तू पाणी बी त्यात जास्त ठेवलं, तळस तवर भिजत त्यात.
छान झालं, खाऊन बघ. खाऊन तर बघ तू.
छान झाला असणार. मॅगी मसाला टाकला का?
टाकला.
मग छान झाला असणार आहे. तर या खायला सगळे. झालं बरं. दिसाय झाल्या जरा, म्हणजे असं काय म्हणतात त्याला, गिजगोळ झाल्यात, पण
खाण्यात चांगलं झालं.
खाण्यात चांगलं झालं, खायला चांगलं लागायला असं म्हणायचं तिला, चवीला चांगलं झालं. एकच नंबर म्हणलं तरी चालेल. कांदा चिर बाबा बारका. तर या सगळे नाश्ता करायला तुम्ही पण. बाय, घेते मी नाश्ता करून आता, भूक लागलेली.